SANGLI हरिपुरा संगमेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची रीघ. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी सर्वच ठिकाणच्या शिवमंदिरात भाविकांची गर्दी पाहायला मिळते. तसेच सांगलीच्या हरिपूरमध्ये संगमेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच गर्दी केली आहे. श्रावण महिन्याच्या पूर्वसंध्येला भाविकांची दर्शनासाठी रीघ पाहायला मिळाली आहे. गावच्या पश्चिमेस कृष्णा आणि वारणा नद्यांचा संगम आहे. या संगमाच्या काठावर अनेक प्राचीन मंदिरे सुद्धा आहेत आणि त्यामुळे या संगमावर पर्यटकांची मोठी गर्दी असते. या ठिकाणी असणाऱ्या संगमेश्वर मंदिरात सातशे वर्षापूर्वी प्रभू श्रीराम यांनी स्वतःच्या हातून या ठिकाणी शिवलिंग बसवलं होतं. हे शिवलिंग जमिनीत अडीचशे फूट खोलवर असल्याचं बोललं जात आहे. तसेच या शिवलिंगावर प्रभू श्रीराम यांच्या हाताचे ठसे असल्याचं मानलं जात आहे. हरिपूरच्या संगमेश्वराचे स्वयंभू मंदिर असल्यामुळे या संगमेश्वर मंदिराची सर्वदूर ख्याती आहे. तसेच सुरेख कोरीवकाम केलेले प्राचीन स्तंभसुद्धा या मंदिरात सगळ्यांचे लक्ष वेधून घेतात. संपूर्णतः प्राचीन असणाऱ्या या संगमेश्वराच्या स्वयंभू मंदिराकडे पर्यटक आणि श्रद्धाळूंचा मोठा ओढा आहे.
नमस्कार, मी संजय गुरव, सा हरिपूर येथील श्री संगमेश्वर मंदिरातील पुजारी. हरिपूर येथील हे संगमेश्वर मंदिर श्रीरामानं स्थापित केलेलं स्वयंभू शिवलिंग आहे आणि श्रावण सोमवारी इथे म्हणजे चारी सोमवार, यावर्षी पाच सोमवार आहेत. पाचही सोमवार येथे भाविकांची प्रचंड गर्दी आणि उत्साहात हा श्रावण हे महिना श्रावण साजरा होतो. लोकांचा जागृत देवस्थान लोकांना आलेली अनुभूती आणि लोकांच्या सहकार्यामुळे इथे उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. आपले इथे पहाटे तीन वाजल्यापासून अभिषेक चालू होतात. पहाटे काकड आरती असते साडेचार वाजता. साडेचार वाजता काकड आरती झाल्यानंतर लोकांचा बेलफुलं वाहण्याचा कार्यक्रम असतो. दुपारी बारा वाजता विधिवत मध्यान्ह पूजा असते. त्यावेळेला फुलांची आकर्षक पूजा बांधली जाते. त्याचबरोबर आकर्षक वेगवेगळ्या शिवकालीन याच्यावर आधारित वे पूजा बांधल्या जातात. संध्याकाळी साडेसात वाजता आरती आणि आरती झाल्यानंतर नऊ वाजता पालखीचा कार्यक्रम असतो. प्रत्येक सोमवारी असतो, त्याचप्रमाणे श्रावणातही मोठ सोम सोमवारी हा पालखीचा कार्यक्रम असतो. भजनी मंडळातर्फे पालखीचा कार्यक्रम प्रदक्षिणेने साजरा केला जातो. त्याचबरोबर देवस्थान कमिटीमार्फत येथे श्रावणातील पाचही सोमवार खिचडी वाटपाचा कार्यक्रम होतो. देवस्थान कमिटी, ग्रामपंचायत हरिपूर आणि आमचे समस्त गुरु बांधवांतर्फे हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. लोकांचा सहभाग इथे संगमेश्वराची यात्रा अ, गावातील आमच्या ग्रामीण परंपरेनुसार विशाळी अमावस्येला असते, पण अ, सगळ्यात मोठा उत्सव हा आमचा इथला महाशिवरात्रीचा असतो. महाशिवरात्रीचा उत्साहात अ, कोल्हापूर, SANGLI, सातारा भागातून बरेच लांब लांबून लोक येत असतात. अ, रात्री म- महाशिवरात्री म्हणजे म- रात्रीची पूजा असते, त्यामुळं आदल्या दिवशीची रात्र आणि महाशिवरात्रीची रात्र असे अखंड तीन दिवस इथे महाशिवरात्रीचा मोठा कार्यक्रम साजरा केला जातो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.